नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. संतोष देशमुखांची हत्या जेव्हा झाली ना तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हळहळत होता. त्याचं कारणही तसंच आहे. हत्याच अशी होती की डोळे झाकल्याशिवाय आणि हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय पर्यायच उरत नव्हता. कारण हे माणूस आहे, निसर्गामध्ये सजीवाला प्रत्येक ज्याला जीव असतो असा सजीव आणि ज्याचा जीव जेव्हा जातो ना तेव्हा त्या यातना वेदना काय असतात त्याच्या जवळच्या लोकांना कळतात. मात्र संतोष देशमुखांची जेव्हा हत्या झाली ना त्याच्या जवळच्याच नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना वेदना झाली. ती वेदना आजपर्यंत कायम आहे. जे मारेकरी होते दिवसेंदिवस फरार राहिले, अखेर त्यांना अटक करण्यात आली. आणखीनही एक जण फरार आहेच. या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाकडून तातडीनं कारवाई करत केल्या जात आहेत. खरं तर जे अविनाश बारगळ होते तत्कालीन पोलीस अधीक्षक, यांना बदलून जावं लागलं, ते त्याला कारणीभूतसुद्धा आहेत. नवनीत कावत नावाचे पोलीस अधीक्षक आले, झपाट्यानं कारवाई वेग वाढला. पोलीस प्रशासनाकडून कशा प्रकारे कारवाई केली जाते, पोलीस ठाणे कसे चालवले जातात, ठाणे प्रमुखांची कामं काय असतात, कशा प्रकारे गुन्हे नोंदवले जातात, कशा प्रकारे मार्गी लावली जातात, हे नवनीत कावत यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. काहीच दिवस झालं माणूस या ठिकाणी रुजू झाला आणि बीडमध्ये पोलिसिंग काय असते हे लोकांना कळायला लागलं. अनेक गोष्टी यामध्ये आहेत, मात्र अनेक गोष्टी या गोष्टींना कुठेतरी फाटा देण्यासाठी सुद्धा निर्माण होत आहेत. फार पूर्वीपासून महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्याला अनेक काही गोष्टींची सवय लागलेली आहे. म्हणजे आम्ही नेहमी म्हणत आलेलो आहोत की क्रांतीची भूमी असलेली बीड आहे, मग त्यामध्ये कुठला एखादं नव्यानं काही क्रांती करायची असेल तर तिथं बीडचं नाव पुढे येतं. मात्र काही गोष्टी चुकीच्या करायच्या असतील त्यासाठी सुद्धा दुर्दैवानं बीडचं नाव पुढे येतं, जसं की संतोष देशमुखांची हत्या असेल किंवा मग इतर कुठली जाळपोळ असेल. या सगळ्या गोष्टी आम्हाला बीडमधून पाहायला मिळतात आणि लोक सहजच म्हणून जातात, म्हणजे इतर जिल्ह्यातले किंवा मग महाराष्ट्रातले लोक म्हणतात बीडचा बिहार झाला आहे, अशी सगळी परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला काही विशिष्ट गोष्टी समजून घ्याव्या लागतील. संतोष देशमुखांची दुर्दैवानं हत्या झाली आणि त्यात संतोष देशमुख हे मराठा आणि हत्या करणारे हे वंजारी समाजाचे. म्हणजे पहिलाच दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आणि खास करून बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लागलेला आहे आणि त्यामध्ये मराठा समाजाचे संतोष देशमुख आणि ओबीसीमधून येणारे हत्यारे या दोन बाजू पुन्हा एकदा आपापली बाजू धरू लागलेल्या आहेत. खून झालेला असताना सुद्धा लोक रस्त्याच्या रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. एकीकडे संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांना न्याय मिळणं आवश्यक असताना दुसरीकडे मात्र याच हत्येचं भांडवल राजकारणी लोक करतायत का, हाही प्रश्न सुरुवातीपासून उपस्थित राहिलेला आहे. मला प्रकर्षानं इथं सांगायचं आहे. खरं तर मी या ठिकाणी बोलत असताना माझ्याकडून काही गोष्टी होणार आहेत आणि त्या मी स्पष्ट बोलणार आहे. तुम्हा ज्या ज्या लोकांना काही या गोष्टी चुकीच्या वाटतील त्या सर्वांची अगोदरच माफी मागतो, त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मात्र मला हे बोलल्याशिवाय स्वस्थ बसणं अत्यंत अपराधिक वाटत आहे, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी बोलणार आहे. मागच्या दीड वर्षांपासून आम्ही Maratha O B C, Maratha O B C, Maratha O B C याच सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहोत आणि त्यामधून आम्ही मिळवलं काय तर काहीच नाही. माणुसकी आम्ही रसातळाला नेऊन खाली पायदळी तुडवलेली आहे, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. त्याला जबाबदार कोणी असेल तर इकडं दोन्ही ओबीसींच्या बाजूने एक आणि तिकडं मराठ्यांच्या बाजूने एक असे लोक आहेत. ओबीसींच्या बाजूचे लोक सध्या राजकारणामधून कुठंतरी लोप पावत चाललेत असं म्हणायला हरकत नाही. ज्यांचं नाव छगन भुजबळ आहे त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नसल्यामुळे ते जरा बॅकफुटवर आहेत. एकीकडं आपण भारतीय जनता पार्टीला सत्तेत येण्यासाठी फार काही केलं आहे आणि असं असताना आपल्याला सत्तेपासून दूर ठेवलं असल्याची नाराजी व्यक्त करत भुजबळ चूप आहेत. तर दुसरीकडं आपण राजकारण उभा केलं, आपलं स्वतःचं जे आहे ते अस्तित्व निर्माण केलं असं म्हणणारे मनोज जरांगे पुन्हा एकदा स्टँड होत आहेत. कुठेतरी राजकारणामध्ये हे सगळं फॅब्रिकेट आहे असं असणारं आणि असं जाणवलेल्या अनेक गोष्टी मनोज जरांगेंकडून घडल्या आणि त्या खऱ्या ठरल्या. मराठी महाराष्ट्र सुरुवातीपासून सांगत आलेला आहे की मनोज जरांगे हे बंडलबाज माणूस आहे, त्यांच्या पाठीमागं उभा राहू नका, हे ठामपणे सुरुवातीपासून सांगत आलेले आहेत. मी स्वतः या सगळ्या गोष्टी सांगत आलेलो आहे. अशी सगळी सध्याची परिस्थिती लोकांनी मान्यसुद्धा केलेलं आहे. मात्र एकीकडे संतोष देशमुखांची हत्या झाली आणि पुन्हा एकदा मनोज जरांगेंच्या हातामध्ये कोलीत सापडलंय की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. तर दुसरीकडं हाकेंच्या हातामध्ये सुद्धा मनोज जरांगे कोलीत देत आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्ही म्हणाल एकीकडे संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली आहे आणि तुम्ही कुठे मनोज जरांगेंवर आरोप करताय किंवा मनोज जरांगेंना खोटं ठरवताय, त्याच्याशिवाय पर्याय उरत नाही आणि तसं बोलल्याशिवाय वातावरण शांत होणार नाही किंवा मग संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही. जर प्रतिमोर्चे निघत राहिले तर तपासाला जो आहे तो प्रतिसाद मिळणार नाही. तपासाला प्रतिसाद नाही मिळाला तर अधिकारी कुठेतरी डिस्टर्ब होतील आणि कुठेतरी आरोपी हे त्यांचा खेळ साधून घेण्यासाठी यशस्वी ठरतील. या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून घ्याव्या लागतील. मनोज जरांगेंना या सगळ्या गोष्टींपासून दूर राहावं लागेल किंवा मग राहिलं पाहिजे असं मी वैयक्तिक मानतो. किती लोकांना ह्या सगळ्या गोष्टी पटतील माहीत नाही, मात्र मला ज्या गोष्टी मी सांगतोय, मला ज्या गोष्टी वाटतायत, ज्या ज्या गोष्टींचे अडथळे निर्माण होऊ शकतात असं वाटतं, त्या गोष्टी मी पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून सांगणार आहे. मनोज जरांगेंनी सुरुवातीपासून केवळ आणि केवळ मराठा या जातीसाठी लढा उभारलेला आहे. मराठा ही एक जात आहे, मात्र सगळेच मराठे जातीवादी आहेत असं अजिबात नाही. मराठा हा महाराष्ट्रातला मोठा भाऊ म्हणून पुढे आलेला आहे आणि त्यांनी नेहमी त्याची कर्तव्ये बजावलेली आहेत.
सगळेच मराठे दोषी आहेत असं अजिबात नाही, काही बोटावर मोजणे इतके, मात्र त्यांना कुठेतरी मराठा म्हणून मराठा समूहात सगळेच दोषी आहेत असं म्हणता येणार नाही. आणि ते प्रत्येक कुठल्या ना कुठल्या एखाद्या जात समूहामध्ये असतातच आणि त्यामुळे सर्व जातच दोषी आहे असं आपल्याला म्हणताच येऊ शकत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. मात्र कुठेतरी सर्व धर्म समभाव या सगळ्या गोष्टीला तडा दिला जातो आहे आणि त्याचा तडा देण्याचं काम मनोज जरांगे करतायत. संतोष देशमुखांची हत्या झाली, मी सुरुवातीला सांगितलं की तमाम महाराष्ट्र हळहळला, त्यामध्ये कुठल्याही एका मराठा समाजाचे लोक नव्हते, तर तमाम महाराष्ट्रामध्ये ज्या जाती राहतात, ज्यांच्या रक्तामध्ये माणुसकी आहे, ज्यांच्या रक्तामध्ये भावना आहे, ज्यांच्या रक्तामध्ये प्रेम आहे, एकामेकांबद्दल प्रेम आहे, आम्ही सारे भारतीय आहोत अशा प्रकारचं प्रेम आहे, त्या तमाम लोकांच्या मनामध्ये अत्यंत दुःख निर्माण झालं होतं संतोष देशमुखांच्या हत्येनंतर. ते सर्वच मराठे आहेत असं नाही, मात्र ते सर्वच माणसं आहेत हे मात्र नक्की आहे. मात्र त्या सर्व समूहामधून कुठेतरी मराठ्यांना बाजूला घेऊन जाण्याचं काम मनोज जरांगे करतायत आणि ते कसं करतायत हे सुद्धा सांगतो. मनोज जरांगेंनी भाषणांमधून नेहमी मराठ्यांच्या नादी लागू नका, मराठ्यांचे लेकरांचे मुर्दे पाडू नका, मराठ्यांना कमी समजू नका, मराठ्यांची जात ही अत्यंत आक्रमक आहे, मी फार आक्रमक आहे, मी कोणालाही सोडत नसतो, अशा सगळ्या गोष्टी कशामुळे आणि का सांगायच्यात? एकीकडं तुमच्या मोर्चामध्ये संपूर्ण जाती समूहाचे लोक त्या ठिकाणी सहभागी झालेले असताना त्या मोर्चामधून, त्या त्या सगळ्या आक्रोश मोर्चामधून, मूक मोर्चामधून संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी काही लोक संदेश देत होते, सर्व जाती धर्माचे लोक होते आणि त्याच मोर्चामधून फक्त मराठे बाजूला काढायचं काय कारण आहे, कशामुळं काढताय, काय कारण आहे? मराठ्यांना एकटं पाडायचं आहे का महाराष्ट्रामध्ये? त्यांना साध्या भाषेमध्ये आणि marathi भाषेमध्ये, गावंढळ भाषेमध्ये सांगायचं झालं तर त्यांना वाळीत टाकायचं आहे का आणि बाकी सगळे लोक एकत्र करायचे आहेत का? कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत? सहा कोटी आम्ही महाराष्ट्रामध्ये आहोत आणि सगळ्यांना भरून पुरू का सांगायचं ह्या सगळ्या गोष्टी? कालच्या परभणीमधलं भाषण जर आम्ही ऐकलं तर घरात घुसून मारू. संतोष देशमुखांची मला वारंवार सांगायचं आणि क्षणाक्षणाला सांगेल, संतोष देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुख त्या कुटुंबियांचे नाही, ते आमच्याही कुटुंबातले होते, तो माझाही भाऊ होता असं म्हणायला हरकत नाही. संतोष देशमुख हा एक माणूस होता, तो कुठला जनावर नव्हता. आणि माणूस सगळ्यात पहिला जात धर्म माणूस ही आहे असं मी मानतो. कुठलीही जात त्याच्यानंतर निर्माण होते, जेव्हा कधी मोर्चे निघतात, जेव्हा कधी एकमेकांच्या विरोधात कोणी उभा राहतं तेव्हा जातीच्या सगळ्या भिंती उभा राहतात. मात्र जेव्हा कोणी एखादा संपतो, जेव्हा कोणी एखादा भयभीत होतो तेव्हा मात्र तो माणूस असतो आणि ज्याला कुणी मदतीला धावून येतो तेव्हा मात्र ते सगळे माणूस असतात. ही सगळी परिस्थिती आम्हाला इतिहासातून पाहायला मिळालेली आहे. इतिहास आम्हाला फार साक्ष देतो या सगळ्या गोष्टींचा. आणि अलीकडच्या काळामध्ये अशा गोष्टी होत असताना मनोज जरांगेंना का बरं या सगळ्या गोष्टी फक्त मराठ्यांनाच पुढं करून करायच्या असतात किंवा मग मराठी सगळे समूहामधून बाहेर करायचे असतात, कशामुळं करायचं आहे? मनोज जरांगेंनी काल जे काही परभणीमध्ये वक्तव्य केलं ना, की आम्ही घरात घुसून मारू, इकडं धाराशिव तिकडं परभणी आणि मध्ये तुम्ही आहात मग बघून घेऊ, अशा प्रकारचं वक्तव्य काय करायची गरज होती? तुम्ही ठीक आहे ठामपणे मतं मांडा, मात्र अशा प्रकारे जाती एकत्र करून किंवा मग जाती जातीत फोडाफोडी करून कुठेतरी पीडितांना न्यायापासून दूर तुम्ही घेऊन जात आहात असं म्हणायला वाव मिळतो. आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि याचाच फायदा घेत मी म्हणून मी म्हटलं की मनोज जरांगेंनी लक्ष्मण हाकेच्या हातामध्ये जे आहे ते तिकडं कोलीत दिलेलं आहे. मनोज जरांगे काल जर बोलले नसते तर आज हाके पुढे येऊन बोलले नसते आणि त्यांनी त्यांच्या ओबीसींची बाजू मांडली नसती. या सगळ्या गोष्टी तर कुठेतरी हाके म्हणाले आज की मुख्यमंत्र्यांनी यांना कुठेतरी दूर ढकललं पाहिजे, यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. म्हणजे त्यांच्यावर कारवाई करणं म्हणजे पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक होणं आणि पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणं, पुन्हा जाळ पळवणं, या सगळ्या गोष्टी कशामुळे करायच्या आहेत? मराठे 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 मराठे. सुरुवातीला मी सांगितलं की संतोष देशमुख हे माणूस होते आणि माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली त्या सगळ्या घटनेच्या विरोधामध्ये तमाम महाराष्ट्रातले तमाम लोक आहेत, मग सगळ्या जाती धर्माचे असतील. कशामुळे मराठ्यांना वेगळं घेऊन पळताय मनोज जरांगे? तुम्हाला जर संतोष देशमुखांच्या या सगळ्या प्रकरणामधून पुन्हा एकदा तुमची पॉप्युलरिटी वाढवायची असेल तर मला वाटतं सुज्ञ मराठा समाजाने आता जागं होणं गरजेचं आहे आणि मनोज जरांगेंना समर्थन नाही तर त्यांना समज देणं गरजेचं आहे की तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करू नका आणि संतोष देशमुखांच्या प्रकरणाला वेगळं वळण देऊ नका असं सांगणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामधल्या तमाम सुज्ञ लोकांनी आता पुढं येणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे चिथावणीखोर वक्तव्य करूच नका असे समज मनोज जरांगेंना कोणीतरी देणं गरजेचं आहे. आणि माझा हा व्हिडिओ ते पाहत असतील किंवा मग जे कोणी सुज्ञ लोक पाहत असतील त्यांना तरी दाखवा हा व्हिडिओ की अशा प्रकारे इथं आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातल्या सुज्ञ लोकांना म्हणजे कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांना असो, त्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना कुणीही पुढे नेतृत्व केल्याशिवाय ते पुढे येतच नाहीत असं अजिबात नाही. मराठा समाजाबद्दल सांगायचीच गरज नाही. त्यांनी कुठल्याही नेतृत्वाशिवाय अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रामध्ये काढलेले आहेत, शांततेत काढलेले आहेत, इतिहास रचलेला आहे, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद आहे. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. कुठल्याही मनोज जरांगेसारख्या लोकांची नेतृत्वाची गरज नाही. लोक रस्त्यावर उतरून शांततेत त्यांची मागणीसुद्धा मागून घेऊ शकतात. हे तमाम देशाला नाही तर जगाला मराठा समाजाने दाखवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही एखाद्या नेतृत्वाला स्वीकारायचं काही कारण नाही आणि कुठल्याही एखाद्या नेतृत्वानं समजायचे कारण नाही की मराठा समाज माझ्या मागे आहे. हे मोर्चे मनोज जरांगेंच्या परवानगीशिवाय किंवा मग मनोज जरांगेंच्या सांगितल्याशिवाय निर्माण झालेले आहे. तर बीडचा मोर्चा असेल, मनोज जरांगेंना विचारण्याशिवाय हा मोर्चा नि निघालेला होता आणि लाखोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कुणी असं समजायचं कारण नाही की तमाम मराठा समाज किंवा मग तमाम इतर कुठले समाज माझ्याशिवाय रस्त्यावर येतच नाहीत, अशा भ्रमामध्ये कुणी राहायचं कारण नाही. मला सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचं की संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक रस्त्यावर उतरतायत. तुम्हाला कुठेतरी मराठा समाजाला वे एकटं पाडण्यासाठी मनोज जरांगेंचा हा प्रयत्न आहे का, हा प्रश्न मला नेहमी पडला आहे. आणि या सगळ्या गोष्टींचे उत्तरं मराठा समाजाच्या लोकांनी पुढे येऊन देणं गरजेचं आहे. आणि ते उत्तरं कसे दिले जाऊ शकतात, तर फक्त मराठा मराठा नाही तर तमाम इतर बहुजन लोक सोबत आहेत असं म्हणावं लागणार आहे. कुठल्याही मोर्चामध्ये फक्त मराठे आम्ही फार गरीब नाही आहोत, मराठे आम्ही फार ताकदवर आहोत, तुम्हाला दाखवून देऊ, घरात घुसून मारू आणि मराठ्यांना मुडदे पाडू नका, या सगळ्या गोष्टी आणि हे भाषणं तुमच्या वैयक्तिकसाठी जे आहे ते ठीक आहेत, मात्र कुठल्या तरी एखाद्या समूहामध्ये न्याय हक्काच्या लढाईमध्ये अशा प्रकारे कुठल्या तरी जातीसाठी लढा उभारणं अत्यंत चुकीचं आहे. मराठे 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 करत बसाल तर संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही, हे एकदा मी स्पष्ट करू इच्छितो. अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे, मात्र पुन्हा एकदा न राहून या सगळ्या गोष्टी बोलतोय. तुम्हाला सर्वांना माझ्या काही गोष्टीचा म्हणजे मनोज जरांगे जे काही समर्थक आहेत त्यांना सर्वांना माझ्या बोलण्याचा खूप राग येऊ शकतो, त्यांना तिटकारा येऊ शकतो आणि मला ते फोन करून जाबं विचारू शकतात. मात्र तरीसुद्धा मी जाणीवपूर्वक म्हणजे हा जो माझा काही स्टँड आहे तो कधीही बदलणार नाही. जेव्हा मनोज जरांगे मराठा मराठा करायचं बंद होतील तेव्हाच प्रतिमोर्चे निघणार नाहीत. आणि जर हे फक्त मराठा करून घेत असतील आणि संतोष देशमुख आमच्या मराठ्यांचे आहेत, आमचं लेकरू मेलंय, या सगळ्या गोष्टी जर सांगत बसत असतील तर त्यांना प्रतिमोर्चे निघल्याशिवाय राहणार नाहीत असं मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगू शकतो. कारण पहिल्यापासून मनोज जरांगे जेव्हा तिथं गेले, संतोष देशमुखांची हत्या झाली, तेव्हा ते असं म्हणाले होते की कुणी काहीही म्हणू द्या, मात्र माणूस माझ्या जातीचा गेला आहे. अहो, जातीचा गेल्यापेक्षा तो माणूस होता. माणूस की हा पहिल्यांदा धर्म आहे आणि त्याच्यानंतर तुमची जात फीत सगळ्या काही गोष्टी तुमच्या सोयीनुसार लावू आणि त्याच्यानंतर तुमचं तुमच्या पोळी भाजून घ्या. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला मराठा हा जो काही फ्लॅक्स आहे, बोर्ड आहे, हे तुम्हाला काढून ठेवावे लागेल. तुम्हाला माणुसकी म्हणून पुढे यावं लागणार आहे, माणूस म्हणून पुढे यावं लागणार आहे, तेव्हा कुठेतरी संतोष देशमुखांना न्याय मिळेल. अन्यथा तुम्ही फक्त मराठा मराठा घेऊन जाल तर महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणून मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की मनोज जरांगेंनी या मोर्चांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर मराठा ही कॉन्सेप्टच त्यांनी बाजूला ठेवावी असं माझं त्यांना आवाहन आहे. आणि तसंही या मोर्चामध्ये आणि मोर्चाचं नेतृत्व करणारे फार हुशार लोक त्या ठिकाणी आहेत. सुरेश धस आहेत, संदीप क्षीरसागर त्या ठिकाणी आहेत, बजरंग सोनवणे आहेत, तिकडं जितेंद्र आव्हाडसुद्धा आहेत. आणि बजरंग सोनवणेंपेक्षा सुरेश धसांपेक्षा सुरेश हे तरी त्यांच्या सांगण्यानुसार, जरांगेंच्या म्हणण्यानुसार ते मराठा आहेत, मात्र दुसरीकडं जितेंद्र आव्हाड आहेत, ओबीसी आहेत, संदीप क्षीरसागर ओबीसी आहेत. अनेक लोक असे या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. ते विरोधातले असतील किंवा सत्तेतले असतील, ते कुठेही जाती धर्म मानत नाहीत. ते सगळ्या गोष्टी सगळ्या चौकटी बाजूला सारून पुढे येत आहेत. मात्र त्या सगळ्यांना बाजूला सारत पुन्हा एकदा जात पुढे आणत manoj jarange हे मराठा मराठा करून त्या ठिकाणी उभा राहतात. ह्या सगळ्या गोष्टी फार चुकीच्या होत आहेत असं मला वाटतंय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.